नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे बोटनेक ब्लाऊजचा गळा, जो बनवायला अतिशय सुं सोपा आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आहे. अशी सोप्या पद्धतीत आपण बोटनेक गळा शिकणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आपल्याला बोटनेक ब्लाऊजची हे करायची डिझाईन. तर आपण पूर्ण उंची घेतली साडेबारा अधिक एक साडेतेरा, घडी घेतली आपण नऊ इंचाची. त्याच्यासाठी आपण शोल्डर घेतले अकरा इंच, म्हणजे घ्यायचे साडेपाच इंच आणि मोंढा घ्यायचा आपल्याला पावणे पाच इंचाचा. बघू शकता तुम्ही, ह्याप्रमाणे आपल्याला माप टाकायचे. तो चौकोन तयार करायचा आहे. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला साडेतीन इंच आणि गळा उंची आपण तीन इंच घेऊन तिथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बोटनेक ब्लाऊजसाठी ह्याप्रमाणे आपल्याला माप घ्यायचे असतात. ते हे एकटीच छातीचं माप आहे, त्याचे माप आपण ह्याप्रमाणे घेतले. मोंढ्याला सव्वा इंचावरती द्यायचा आकार आणि नंतर आपण काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला जेवढा गळा पाहिजे ना वरतून एकदा मोजून घ्यायचं आहे. आधी आपण असं बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, वरतून खाली आपण म्हणजे इतर गळे कसे घेतो दहा इंच अकरा इंच, तसं पूर्ण टोटल माप टाकून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता आपण दहा इंचावर माप टाकलं तर वरती तिथे किती साडेतीन इंचाची गळा रुंदी म्हणून खाली पण तशीच घेतली आणि हा बॉक्स पूर्ण परत तयार करून घेतला आपण आणि तिथे द्यायचा आपल्याला आता आकार. तर आपल्या आवडीप्रमाणे आपण बोटनेकला आकार देत असतो. तर बघू शकता तुम्ही आपल्याला कसा आकार द्यायचा आता. तर वरतून खाली फक्त इथे आपण हा राऊंड केलाय बघा. आपल्याला हा कसा तर आपण म्हणू शकतोय डोला, डोला म्हणजे जे नवरीचं ब्लाऊज असतं ना, तर त्याप्रमाणे आपल्याला हे ब्लाऊज करायचं आहे. तर बघा तुम्ही कसं करायचं आपल्याला हे ब्लाऊज. व्हिडिओ पूर्ण बघायची म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, शेअरसुद्धा करा. बघा अगदी सुंदर असा गळा आपला कटिंग झालाय. नंतर आपण हा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. तुम्हाला जो ब्लाऊज शिवायचा आहे त्या तो ब्लाऊज पीस तुम्ही घ्यायचा आहे आणि तो सरळ बाजू आपल्याकडे करायची, त्याच्यावरती ठेवायचं आहे अस्तर. अस्तर ठेवल्यानंतर त्याला पूर्ण भरपूर साऱ्या अशा पिना लावून घ्यायच्या आहे, कारण आपण त्याला कॅनव्हास लावणार नाही आहे, बिना कॅनव्हासचा गळा आपल्याला करायचा आहे. तर भरपूर साऱ्या पिना लावून घ्यायच्या आहे. आणि ज्या मैत्रिणींना डायरेक्ट शिलाई मारता येत नाही त्यांनी काय करायचं आहे, पाव इंच अंतर सोडून पेनाने एक रेष मारून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर शिलाई मारायची. ज्यांना येतं त्यांनी डायरेक्ट अशी शिलाई मारायची. बघा इथे आपल्याला कोणा काढायचा आहे, तर मी तुम्हाला दाखवलंय. तर जिथे आपण ती रेष मारली तसं त्याप्रमाणे आपल्याला ती शिलाई मारत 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 बरोबर यायचं आहे. आणि जिथे आपल्याला कोणा काढायचा आहे तिथे सुई खाली ठेवायची, नंतर कपडा फिरवायचा आहे. तर ह्याप्रमाणे आपण अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे.
बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित शिलाई मारल्यानंतर आपल्या गळ्याचा आकार सुद्धा छान येतो. पिना आपण काढून घ्यायच्या आहे, सगळ्या पिना लावलेल्या काढून घ्यायच्या आणि नंतर जो गळ्याचा तो मधला भाग आहे कपडा तो तो कट करून घ्यायचा आपल्याला. जो आपण गळ्याला आकार दिला तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून, अगदी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. बघा, आपण गळ्याचा आकार कट केल्यानंतर आपल्याला हे नॉचेस देऊन द्यायचे. नॉचेस दिल्याने काय होईल, आपला जो अस्तरचा भाग आहे तो आपल्याला मध्ये फोल्ड करायचा आहे तर तो एकदम इझिली फोल्ड होतो. त्याच्यामुळे असे नॉचेस द्यायचे, शिलाईला धक्का लागणार नाही त्याची तितकीच काळजी आपण घ्यायची आहे. बघा, आपण कशाच तरी सहाय्याने हे टोक बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे काय होईल, जसं आपण गळ्याला आकार दिला तसं तो आकार तयार होईल. बघा, अगदी व्यवस्थित असा आपण तो आकार दिलाय आणि त्याच्यावरती मध्ये फोल्ड केला आपण अस्तर आणि त्याच्यावरती अशी व्यवस्थित अशी दापटीप आपण दिली. व्यवस्थित अशी दापटीप आपण द्यायची आणि त्याच्याने फिनिशिंग छान येते ब्लाऊजला, म्हणून आपण ती दापटीप देतोय. ज्याप्रमाणे आपण ते गळ्याचा आकार आहे परफेक्ट असं ते अस्तर आणि पीस पकडून आणि त्याच्यावरती ही दापटीप आली पाहिजे. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असा आपला गळा तयार झालेला आहे. नंतर आपण आता प ब्लाऊजला पलटी मारून पूर्ण अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचे. बघा, याप्रमाणे आपलं अस्तर जॉईंट झालं, नंतर उरलेला सगळा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, एक्स्ट्राचा जितका कपडा आहे तितका आपण परफेक्ट असा तो कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला मारायचे टक्स. टक्ससाठी पॉईंट टाकून घ्यायचे, खाली साडेचार, खाली अर्धा इंच, वरती साडेचार इंच असे आपल्याला टक्स मारून घ्यायचे. दोघंही टक्स एकसारखेच आले पाहिजे. बघा, आपले टक्स मारून झाले. नंतर आपल्याला लगेच कमरेला पट्टी लावून घ्यायची. साधारण दीड इंचाची आपण पट्टी काढली. छोटे पट्टी असल्यामुळे आपण त्याला जॉईंट दिला आणि जॉईंट दिल्यानंतर त्याच्यावर दापटीप दिली. नंतर पट्टीला एक बाजूने असं फोल्ड करून घ्यायचंय. नंतर आपल्याला ती पट्टी लावून घ्यायची. पट्टी लावता लावता दोन्ही टक्सच्या मध्ये आलं की पट्टीला एक चुनी टाकायची. त्याच्याने काय होतं, आपला पाठीचा भाग जो आहे तो वरती तरंगत नाही आणि फिनिशिंग छान येते ब्लाऊजला. त्याच्यामुळे आपण तिथे दापटीप आठवणीने ते चुनी आठवणीने टाकायची, पट्टीवरती दापटीप द्यायची आणि नंतर पट्टीमध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती मारायची. तर बघा, अगदी व्यवस्थित असं आपलं फिनिशिंगमध्ये ब्लाऊजचा भाग हा तयार झालेला आहे. नंतर आपण घेतला हा ब्लॅक कलरचा कपडा, अडीच बाय अडीचचे आपण हे तुकडे चौकोनी तुकडे काढले आणि त्याची आपल्याला अशी डिझाईन बनवायची. बघू शकता तुम्ही, जसं मी हाताने बनवले तसंच तुम्ही पण बनवून बघायचे. हे बघा, पहिले एक त्रिकोण, नंतर दुसरा त्रिकोण आणि नंतर दोन्ही टोकामध्ये जोडपून आपल्याला ही डिझाईन अशी बनवायची. तर असे भरपूर सारे आपण बनवून घ्यायचे.
बघू शकता तुम्ही, हे भरपूर आपण बनवून घेतले आणि नंतर ते आपल्याला जो आपण खाली जो अर्धा गळा जो खालचा बनवला आहे त्याच्यावरती आपल्याला ही डिझाईन लावायची. साधारण आपण गळ्यापासून पाव इंच अंतर सोडून दिले आणि नंतर आपल्याला ते लावून घ्यायचे. सगळे अगदी व्यवस्थित असे लावायचे, थोडं थोडं अंतर सोडून द्यायचं आहे साधारण अर्धा अर्धा इंचाचं, आणि ते डिझाईन आपल्याला ती पूर्ण गळ्यावरती लावून घ्यायची. तर बघा आपली डिझाईन लावून झाली. नंतर आपल्याला लावायची लेस. पूर्ण गळ्याला खाल वरतून पर्यंत पूर्ण लास्टपर्यंत आपल्याला ती लेस लावून घ्यायची. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लेस लावू शकता. तर मी इथे गोल्डन लेस लावणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. हे बघा आपल्याला आता गोल्डन लेस लावायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोल्डन लेस घेऊ शकता. मी ही घेतली. तर अशी वरतून आपण सुरुवात केली की पूर्ण आपली जी डिझाईन केली आपण त्या डिझाईनपर्यंत पूर्ण आपल्याला ती लेस लावून घ्यायची. तर बघा इथे कोपरा आला आहे, तिथे एक छोटीशी प्लेट आपल्याला त्या लेसला टाकायची आहे. त्याच्याने काय होईल, जसा आपण आकार दिलेला आहे तसाच आकार तो तयार होईल. बघा ह्याप्रमाणे आपण त्या डिझाईनवरती पूर्ण लेस लावून घेतली. इथे सुद्धा एक छोटीशी प्लेट टाकून तिथे लेस वळवून घ्यायची आहे. एकदम सावकाश असं आपण स्टेप बाय स्टेप सांगत आलोय डिझाईन कशी बनवायची, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तरच तुमच्या ते लक्षात येणार आहे. तर बघा आपण खाली सुद्धा एक आडवी अशी लेस लावून घेणार आहे कमरेच्या साईडला, त्याच्याने काय होईल ब्लाऊजला आपल्या आणखी सुंदर असा लुक येईल. तर बघा अगदी सुंदर अशी आपली डिझाईन तयार झाली. त्याच्यानंतर आपण घेणार आहे गोल्डन मनी. कोणत्याही साईजचे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मणी लावायचे. तर बघा आता एक एक आपल्याला हे टोक पकडून डिझाईनचा आणि त्याच्यावरती हा मणी आपल्याला पॅक करायचा आहे. बघा याप्रमाणे प्रत्येक याच्यावरती आपण ही मणी लावून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही ह्याप्रमाणे अगदी व्यवस्थित असं गाठ मारून आणि प्रत्येक मणी हा पॅक करत चालायचा आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा आपले मणी सुंदर असे लावून झालेत आणि आता आपल्याला लावायचे नॉड. तर आपण हे जे म्हणजे डिझाईनचं जे टोक आलेलं आहे त्याच्यावरतीच आपण हे नॉड लावणार आहे आणि त्याच्याने आपली डिझाईन अगदी सुंदर आणि सोबर अशी दिसणार आहे. कोणत्याही ब्लाऊजवर उठून दिसेल अशी डिझाईन आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे आपली आजची डिझाईन कशी वाटली ते. एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे मी डिझाईन कशी करायची ते. बघा आपले नॉड लावून तयार झाले. आपण नॉड बांधून बघूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल आपली डिझाईन कशी झाली ते.
कशी वाटली आपली बोटनेक ब्लाऊजची डिझाईन? अतिशय छान आणि सुंदर अशी आपण डिझाईन बनवली. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.